त्या ठिकाणी महापालिकेने बसवलेल्या सगळ्या झोन आहे महापालिकेने झोन डिक्लेअर केलेलं आहे झोन महापालिकेने डिक्लेअर केलेला आहे आणि कसे अवैध धंदे चालणार शंभर चोवीस बसलेले असतात निश्चितपणे आम्ही कोर्टात आहोत पुन्हा राजकीय कारवाया मध्यपर्यंत पोहोचली त्यांना इतकी आग लागलेली आहे की सियम कार्यालयात बसून आयुक्तांवर राजकीय दबाव टाकून कारवाई करायला व्हायची आणि आयुक्तांनी स्वतः सांगितलं कि माझ्यावर राजकीय दबाव आहे आम्ही कोर्टात गेलेलो हो। आहोत कोर्टाने तीन तारीख दिलेली आहे कोर्टाने सांगितलेलं आहे की तुमचं म्हणणं मांडा महापालिका तिथं म्हणणं मांडायला जात नाही ही जागा महापालिकेची नाही महापालिकेचे जे सर्वेअर आहे जाधव त्यांनी ही जागा दहा वर्षापूर्वी मोजली आणि आत्ता मागच्या एक वर्षापूर्वी मोजली आणि त्यांनी सांगितलं की महापालिकेची जागा नाही महापालिकेच्या अखादीत येत नाही ही जागा एस टी महामंडळाची आहे आणि एस टी महामंडळाचा आणि मालकांचं या ठिकाणी कोर्टामध्ये भांडण चालू आहे गेली अडतीस वर्षापासून माझं इथं कार्यालय आहे बांधकाम नाही आहे शेड आहे शेड खाली बसलेलो आहे येणारे ते प्रश्न शिवसैनिक म्हणून मी गेली चाळीस वर्ष सोडवतो आणि त्यामुळं या ठिकाणी आदरणीय बाळासाहेबांचे पाय लागलेले आहे आदरणीय साहेब चार चार दिवस या ठिकाणी बसलेले आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब सुद्धा इथं दोन तीन वेळा येऊन गेलेले आहेत टीके साहेबांबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातलं जे मोठं अधिवेशन शिवसेनेचं झालं ती इथून सुरुवात झाली इथून सर्व गेलेले असं असताना सुद्धा मुख्यमंत्री राजकीय दबावापोटी एखाद्या महिलेंचं जे ये ज्यांचं एम डी प्रकरणात सगळ्यात मोठं नाव गाजलेलं गेलेलं त्या ते आमदारांचं त्यांचं तुम्ही ऐकत असाल आणि अशा खोट्या कारवाया करण्यासाठी राजकीय दबाव टाकत असाल आ, सम्दा, सम्दा आ आ आ भावी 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 या बडे बाबींना हे समजा समजायला पाहिजे छोटी भाभी आतमध्ये आहे आणि बडे बाबी बाहेर आहे सत्ता पालट झाल्यानंतर याचा निश्चितपणे विचार आम्ही केल्याशिवाय राहणार नाही या ज्यांनी केलेल्या आहे त्यांना सुदबुद्धी देव एवढंच आमचं म्हणणं नाही आम्ही काही पोलिसांच्या विरुद्ध आमचा काय विषय पण नाही आणि कोर्टाने जो निर्णय देतील आम्ही तो मान्य करू जाऊ पालकमंत्री दहा वर्षापूर्वी झालं ना हा प्रकरण त्यावेळेस मी फाईल निघाली त्यावेळेस मी फाईल अधिकाऱ्यांनी सांगितलं की आपल्या इथं आपली काही अधिकार नाहीये डिमार्केशन झालेलं आहे सगळं पण पुन्हा आता नव्याने आमदार झाले त्यांनी नव्याने काढले सगळे आदेश होता किंवा काय त्यांनी टाकू त्यांना महामंडळाची जागा असल्यामुळे त्यांना नोटीस बजवता येत नाही कारण त्या नियोजन प्राधिकरणाचा विषय येतो त्या ठिकाणी प्राधिकरण हे महामंडळ आहे अशीच केस एम आय डी सीच्या संदर्भात झाली होती एम आय डी सीच्या संदर्भात ज्यावेळेस अतिक्रमण काढण्याच्या सूचना ज्यावेळेस महापालिकेला आल्यात त्यावेळेस सभागृहामध्ये जवळजवळ दोन तास चर्चा झाली आणि तो विषय त्यावेळेस फेटाळण्यात आलेला आहे त्यामुळे ही केलेली कृती बेकायदेशीर सत्ताधारी पक्षाची दादागिरी आहे शिवसेनेला उद्धव साहेबांच्या खंजी कोसून ज्यांनी सत्ता स्थापन केली त्यांना उद्धव साहेबांचे शिवसैनिक त्यांना वाईट वाटायला लागले आणि म्हणून ते एकेकाला टार्गेट करून त्रास देण्याचा प्रयत्न आहे ॲक्च्युली ही जागा जी आहे ती एस टी महामंडळाची आहे महापालिकेचा कुठलाही संबंध नाही जर अतिक्रमण काढायचं असेल तर एस टी महामंडळाने काढावे जर महापालिकेला अडचणी येत असतील तर त्यांनी एस टी महामंडळाशी पत्रव्यवहार करावा कारण नियोजन प्राधिकरण हे महामंडळ आहे नाशिक महापालिका नाही त्यामुळे अधिकार महामंडळाचे आहेत नाशिक महापालिकेतून नाही तरीसुद्धा नाशिक महापालिकेने केलेली कृती याविरोधात आदरणीय माजी आमदार वसंत भाऊ गीते हे कोर्टात दिलेले आहेत आणि कोर्टात नाशिक महापालिकेने आपलं म्हणणं मांडण्यासाठी तीन तारखेपर्यंत मुदत मागितलेली आहे असं असताना न्यायालयीन बाब असताना सुद्धा अशा प्रकारची कारवाई करणं हे चुकीची आहे निषेधार्थ आहे आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो